बातमी नंदुरबारमधून. नंदुरबारमधील भडगाव तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र अतिदुर्गम भागातील एक दोन नव्हे तर तब्बल 6 गावांमधील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्रितपणे विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच शिंदे शिवसेना आणि काँग्रेसला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. शासकीय धनादेश वटवून त्यातून ठेकेदारांना पैसे अदा करत वित्तीय अनियमितता करणाऱ्या नवापूरच्या वनक्षेत्रपाल स्नेहल अवसरमल यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे 40 दिवसांपूर्वीच वनमंत्र्यांच्या हस्ते सुवर्ण पदक देऊन अवसरमल यांचा सन्मान करण्यात आला होता. तर धुळे प्रादेशिक वनसंरक्षण नीनू सोमराजा यांनी ही कारवाई केली आहे. तर शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवाच्या शिळा परिसरामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. बनावट ॲपद्वारे भाविकांचे ऑनलाईन दर्शन घडवण्याच्या नावाखाली फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर शनेश्वर देवस्थान ट्रस्टने शनी मंदिर परिसरामध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास बंदी घातली आहे. जळगावच्या एरंडोलचं श्री संत शिरोमणी सावता महाराज डिजिटल आठवडे बाजार 3 वर्षांपासून धुळखात पडलाय. या आठवडे बाजारामध्ये मोकाट गुरे, कुत्रे आणि डुकरांचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. 3 वर्षांचा कालावधी उलटून देखील या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा व्यवसाय सुरू झालेला नाहीये. तर आठवडे बाजारातील दुकानांचे लिलाव रद्द केल्याचे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.